नमस्कार, मी सर्वांचा लाडका लकी पाटील कौळखेडकर. काल माझी शिवसेना या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करून त्या ठिकाणी आमचे माजी आमदार, लातूर जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते सुधाकर भालेराव साहेब व जिल्हा प्रमुख चंद्रकांत टेंगेटोगल साहेब यांच्या माध्यमाने काल मला तोगरी सर्कलमधून उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झाली. आणि ह्या जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत जेवढे काही गावं येतात त्या सर्वांना मी एक हमी देतो की आपल्या मतदारसंघामध्ये मी जे काही दीडशे कोटीचा निधी म्हणला त्यापेक्षा सुद्धा जास्ती निधी आपण त्या ठिकाणी आणू. एक वेळेस एक वेळेस विश्वास करा, कोणत्याही पैशाला, कोणत्याही भूलथापाला, कोणत्याही जातीय राजकारणाला एक वेळेस बळी पडू नका. कारण मी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही. कशात नसताना सुद्धा मी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला, धनगर समाजाला एस टी आरक्षणामध्ये पाठिंबा दिला. अनेक जाती धर्माचे विद्यार्थी माझ्याकडे येऊन शिकतात, ज्याला वडील नाही त्या लेकरांना मी फीस घेतलं नाही. प्रामाणिकपणे पाच वर्ष झालं लोकांमध्ये संघर्ष करतोय, सेवा करतोय. आणि कितीही झालं तर शिवसेना ही सत्तेतला पक्ष आहे आणि हे चालणारा, सर्वांची सेवा करणारा आणि लाडक्या बहिणीच्या माध्यमाने एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीने आधार दिला. तसंच एक आमची प्रामाणिकपणे अंतकरणातून एक अपेक्षा आहे की छत्रपती शिवरायांनी जसं अठरा पगड जातींना पुढे घेऊन गेलं, त्याच पद्धतीने माझी सुद्धा एक अपेक्षा आहे की तोगरी मतदारसंघातील पूर्ण जाती धर्मांना पुढे घेऊन जावं आणि प्रामाणिकपणे इमानदारीने पाच वर्ष त्यांची सेवा करावं. एक वेळेस डोळे उघडा आणि माझ्याकडे बघा, प्रामाणिकपणे तुमची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार.